Barshitakli तालुक्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान झाले असून जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या आदेशानंतर महसूल व कृषी विभागाने तातडीने पंचनाम्याची मोहीम हाती घेतली आहे. पिंजर आणि खेरडा मंडळात पीडित शेतकऱ्यांची भेट घेऊन नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली जात आहे. Barshitakli तालुक्यातील पिंजर व खेरडा मंडळात दोन दिवसांच्या अतिवृष्टीमुळे शेतात पाणी साचले असून अनेक ठिकाणी नाले फुटले, बंधारे तुटले आणि पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी तातडीने आदेश काढले आणि महसूल विभागासोबत कृषी विभागाने देखील पंचनाम्यांची मोहीम हाती घेतली. शुक्रवारी प्रभारी नायब तहसीलदार अक्षय नागे, तालुका कृषी अधिकारी संध्या करवा, मंडळ कृषी अधिकारी राठोड, तलाठी मोहिनी थोटांगे, कृषी सहाय्यक संदीप थोरात, ग्रामसेवक, पोलीस पाटील आणि सरपंच यांच्या उपस्थितीत भेंडी महाल येथे पंचनाम्याची पाहणी सुरू झाली. पाणी फाउंडेशनचे संगपाल वाहुरवाघ, तालुका समन्वयक संदीप राठोड आणि इतर सामाजिक कार्यकर्ते देखील यावेळी सहभागी झाले होते. पीडित शेतकऱ्यांमध्ये मनीष देशमुख, मंगेश देशमुख, साहेबराव जाधव, प्रकाश जाधव, अरविंद जाधव, सुधाकर जाधव, मधुकर राठोड यांसह अनेकांनी आपल्या नुकसानीबाबत अधिकाऱ्यांसमोर आपली व्यथा मांडली. या तातडीच्या प्रशासनिक प्रतिसादामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं असून शासनाकडून लवकरात लवकर मदत मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
अ, गावाची पाहणी करून ज्या ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे, अ, ज्या ज्या लोकांचे शेताचं बांध फुटून शेताचं आत्ताच पेरणी केली होती लोकांनी, त्यामुळे जे काही शेताचं नुकसान झालं आहे त्याची पाहणी करून अहवाल सादर करण्याचे निर्देश संबंधित यंत्रणेला देण्यात आले आहेत.
सर, हे संत्रा पीक, मिरची जे झाले बापू देशमुख याच्यात.
आणि त्या अनुषंगाने अहवाल प्राप्त होताच अ, संबंधित अ, अतिवृष्टीबद्दलची जो काही नुकसानीचा अहवाल आहे तो माननीय जिल्हाधिकारी कार्यालयांना सादर करण्यात येईल आणि त्या अनुषंगाने पुढील कारवाई करण्यात येईल.
हं.